श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला पण देवपूजा करताना जांभळी,झोप, आळस आणि डोळ्यात पाणी येतो का? ह्याचं कारण काय आहे हे तुमच्या मनात एकदा ना एकदा विचार आलाच असेल. नक्की हा संकेत काय आहे, आपले दैवत तुम्हाला जर काय संकेत देत आहेत हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तुमचे सर्व प्रश्न सुटतील. आपण जर कोणती पोथी, महात्म्य, श्री स्वामी चरित्र सारामृतांची पोथी वाचन करत असताना आपल्याला नक्की सर्व सेवेकरांना असे झालेच असेल, पोथी वाचन करायला बसल्यानंतरच असे विचार येतात, नाहीतर जांभळी, आळस, झोप येते. असं वाटतं की आता आपण इथून उठावं, पोथी न वाचला तरी चालेल असाही विचार येतो. आणि असाही विचार येतो की आपण तर देवदेवतांची पूजा करत आहोत, सेवा करत आहोत, तरीसुद्धा असे विचार का येतात? जांभळी, झोप, आळस का येत असेल बरं? खरं तर आसपास काही नकारात्मक शक्ती आणि सकारात्मक शक्ती ह्या दोन्ही शक्ती आपल्या आसपास फिरत असतात. आपण तर पूजापाठ करायच्या आधी तरी पॉझिटिव्ह असतो, नंतर पठण करायला बसल्यानंतरच आपल्या डोक्यात निगेटिव्ह विचार येत असतात. जी नकारात्मक शक्ती असते ना, ती आपल्याला कधीच चांगल्या गोष्टी करू देत नसतात. तू हे पठण पूजन करू नकोस असे करण्यास मनाई करत असतात, जे वाईट एनर्जी आपल्या आसपास फिरत असतात. म्हणून पूजा करताना आपल्याला जांभळी, झोप, आळस येत असते. त्यावेळेस तुम्ही देवांची क्षमा मागा आणि तिथून उठा आणि थोडे इकडे तिकडे फिरा. जर तुम्हाला तिथून उठायचं नसेल तर तिथेच बसून थोडंसं पाणी प्या, थोडंसं तोंडावरती पाणी शिंपडा, परत थोडंसं फ्रेश होऊन मग पारायणाला सुरुवात करा. म्हणजे पठण पूजन काय करायचं ते तुम्हाला करू शकता. आपल्या देवी देवतांना म्हणा की माझ्याकडून इतके पोथी पारायण पठण करून घ्या. असे त्रास तुम्हाला थोडे दिवस होईल, त्यानंतर तुम्हाला थोडंसं फरक वाटेल. असं होत आहे म्हणून आपल्या देवी देवतांना कधीच दोष द्यायचा नाही. हे सगळं देव करत नाहीये. खरं तर हे एक नकारात्मक शक्ती जे आपल्या आसपास फिरत असते ना, ते ह्या गोष्टी करायला आपल्याला भाग पाडतात. आपल्याला ह्या सकारात्मक गोष्टी म्हणजे चांगल्या गोष्टी हे आपले दैवत आपल्याकडून करूनच घेत असतात आणि नकारात्मक गोष्टी हे आपल्याला चांगल्या गोष्टी करण्यासाठी अडवत असतात. त्यामुळे आपल्या देवी देवतांना कधीच दोष द्यायचा नाही. तुम्हाला जितकं जमेल तेवढं नकारात्मक गोष्टींना दुर्लक्ष करायचं आहे आणि सकारात्मक गोष्टींना प्रोत्साहन द्यायचं आहे.
आणि तुम्हाला जितकं जमेल तेवढी सेवा करायची आहे, जेणेकरून की आपल्यापासून निगेटिव्हिटी दूर जाईल. आणि रडू का बरं येत असेल बरं? आपण आपल्या माणसांकडून काही आस लावून बसतो, त्या गोष्टी आपल्याला मिळत नाहीत तर आपल्याला रडू येत असतं. तुम्हाला काही मागायचंच असेल ना तर आपल्या आई वडिलांकडून आणि आपल्या स्वामींकडे मागा. तुम्हाला न काय मागता स्वामी भरभरून देतील. यांच्याशिवाय आपलं या जगात आपलं कोणीच नसतं आणि निस्वार्थ प्रेम कोणीच करत नाही, म्हणून आपण कोणाकडेही आस लावून बसायचा नाही. म्हणून आपण आपल्या देवाकडे जातो, देवघरात जातो, देवासमोर बसतो. आपण त्या त्यांना बघता क्षणी आपल्याला रडू यायला लागतो. खरं तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली समजा की कोणालाही देवासमोर बसल्यानंतर रडू येत नसतं. त्याच लोकांना रडू येतं जे आपल्या देवांना मनोभावे पूजतो, त्यांच्यावर विश्वास आणि भक्ती असते, त्याच लोकांना रडू येत असतं. तुम्हाला काय मागायचं असेल ना तर आपल्या देवाकडेच मागा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.